नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी घेऊन येणार आहे आणि ती रेसिपी आहे, आपण नेहमी बेकरीतलं जाऊन खातो, तर आपल्याला आज बेकरीतला पदार्थ करायचा आहे आणि छान असा घरच्या घरी करायचा आहे. दिवाळी आहे, दिवाळीसाठी आपण छान अशी घरच्या घरी नानकटाई कशी करायची ती करणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीची आपली रेसिपी येणार आहे नानकटाईची आणि आपण घरच्या साहित्यातच करणार आहोत. आणि आपल्याला ओव्हन, आपल्याकडे ओव्हन नसेल तर ओव्हनचा आपण उपयोग करणार नाही, आपण गॅसवरच करणार आहोत. अशी छान अशी एक आपल्या आता ती रेसिपी येणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर आपण इथे पिठी साखर घेतलेली आहे. ही पिठी साखर घेतली वाटीभर. इथे बारीक रवा घेतलेला आहे. हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हा आपल्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि वेलदोड्याची आणि जायफळाची पूड घेतलेली आहे. तर हे सगळं साहित्य आपलं घेऊन झालेलं आहे आणि आपल्याला एक चमचा त्याच्यासाठी एक छोटा पोहे छोटा जो चमचा असतो तो आपल्याला सोडा लागणार आहे. तर जो खायचा सोडा असतो तो, तर इथे आपण हे सगळं असं चाळून घेणार आहोत, फक्त रवा चाळणार नाही आहोत. या ठिकाणी आपण हे गव्हाचं पीठ असं चाळून घेतलेलं आहे, त्याच्यातला कोंडा बाजूला काढला आहे. त्याच्यानंतर इथे बेसन पीठसुद्धा चाळून घेतलेलं आहे की काही वेळेस, तर असं हे बेसन पीठसुद्धा चाळून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यात रवा टाकायचा आहे. रवा आपण तसंच्या तसा टाकून देणार आहोत. रवा थोडा मस्त असं बारीकच रवा आहे आणि तो रवा आपण जसंच्या तसा टाकून देणार आहोत. हे असं आपण सगळं गाळून घेतलेलं आहे. डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ गाळून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यात रवा टाकून देणार आहोत. इथे रवा टाकलेला आहे, वाटीभर रवा टाकून घेतला आहे. आता इथे रवा टाकल्यानंतर आपल्याला इथे एक छोटा चमचा, जो पोहे खायचा जो चमचा आहे तो बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपण हे जायफळ आणि वेलदोड्याची पूड टाकलेली आहे आणि एक चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे. लगेचच आपण इथे माझ्याकडनं तो दाखवायचा राहून गेला, त्यामुळे तो मी तुम्हाला याच्यात सांगते की एक चमचा बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे हातानेच. हे बघा, अशा पद्धतीने आपण एकत्र करून घेतलेलं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे आणि खूप काही. तर आपल्याला आता गॅसवर तूप गरम करायचं आहे आणि इथे आपण आता पीठ कढई घेतली, कढईमध्ये पिठी साखर जी आपण दळलेली होती ती घेतलेली आहे. आता आपल्याला त्याच्यात एक जे आपण तळलेलं होतं ते तूप घेणार आहोत. थोडंसं तूप मी जास्त म्हणजे अर्धी वाटी होतं तर अर्धीला थोडं जास्त घेतलेलं आहे.
आणि त्याच्यात आपण अर्धी वाट त्याच्यात तूप टाकलं आणि आपण आता ते छान असं एका पळीच्या साहाय्याने असं गोल फेटून घेणार आहोत. तर इथे आता आपण हे जे आहेत आपलं, तर हे इथे आपण असं फेटून घेणार आहोत. छान असं फेटल्यानंतर बघा एकसारखं फेटून घेतलेलं आहे. असं एकसारखं फेटून घेतलेलं आहे आपलं, छान झालेलं आहे. आणि इकडे आता आपण परातीमध्ये जे गाळलेले पीठ होते एकत्र केलेले, तर इथे बघा एकत्र केलेले थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि तेव्हाच मी बेकिंग सोडा पण त्याच्या आधी टाकलेला होता. त्याच्यामुळे आता आपण जे बारीक केलेलं जे आपण इथे तूप टाकून आणि पिठी साखर टाकून जे एकजीव केलेलं होतं ते आपण याच्यात परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे. आणि छान एका हाताने आपण पूर्ण असं ते त्याचा गोळा तयार करणार आहोत. तर आपल्याला परत वाटीभर दूध, म्हणजे पूर्ण वाटी दूध नाही लागणार आहे आपल्याला, जितकं लागेल. आता हे साईचं दूध होतं थोडंसं ते घेतलेलं आहे आणि आपण याच्यात टाकून दिलं. आणि लागता लागता आपण एक वाटी दूध घेतलं होतं, पण आपल्याला अर्धीच वाटी दूध लागणार आहे, कारण दूध अगदी थोड्या प्रमाणात लागणार आहे आणि गोळा तयार होणार आहे. बघा अशा पद्धतीने अर्धी वाटी दुधातच आपण हा गोळा तयार केलेला आहे, पूर्ण दूध लागलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपला हा गोळा तयार झाला आहे. एका बाजूला आपण गॅसवर जे आप्पे पात्र होतं, म्हणजे तवा आहे, तव्याच्या वरती आप्पे पात्र ठेवणार आहोत आणि आप्पे पात्रातच आपल्याला नानकटाई करायची आहे. अगदी छान अशी स्वादिष्ट अशी. बघा इथे मी तापत ठेवलेलं आहे, थोडंसं आधीच तापत ठेवलेलं होतं गोळा तयार करायच्या आधी, आणि ते छान असं तापलेलं आहे. बघा हाताने मी पाहिलं तर मला शेक लागत होता. हे बघा अशा. तर इथे आपण आता इथे एक छोटा चमचा घेणार आहोत. तो इथे हा छोटा चमच्याला तेल लावलेला आहे आणि त्या तेल लावून आणि आपण त्या छोट्या चमच्याच्या आकाराने आपण इथे नानकटाई तयार करणार आहोत. बघा इथे छोटा चमचा असा आपण घेतलेला आहे आणि छान असा हा गोळा आणि हातावर असा दाबून आणि हा गोळा आपण असे छोटे छोट्या नानकटाया तयार करणार. बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळं असा गोळा घेऊन आणि इथे ठेवलेला आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळे पूर्ण नानकटाई अशी जेवढी आपल्याला आप्पे पात्रात जेवढे 7 किंवा 8 बसते त्या पद्धतीने आपण इथे ही करून घेणार आहोत. आणि खूप काही वेळ लागत नाही, एकदा जर आप्पे पात्र तापलं ते पटापट होतात. आणि एक असं चमचा घेतला आहे आणि त्याच्यावर असं आपण इथे असे वरून असे चिरा पाडून घेतलेले आहेत. बघा अशा पद्धतीने इथे अगदी सोप्या पद्धतीची ही नानकटाई आहे आणि पटकन आपल्याला घरी इतर वेळेसही आपण दिवाळीला तर करतो, करण्यापेक्षा इतर वेळेसही मुलांना वाटलं खावंसं तर ही अशी घरच्या घरी आपल्याला ही नानकटाई करता येईल. अशा पद्धतीने आपण सगळी पूर्ण नानकटाई तयार करून घेणार आहोत. तर आपल्या इथे ही सगळी अशी अर्धी तयार करून झालेली आहेत आणि इथे गॅसवर तुम्हाला सांगितलंच मी आप्पे पात्र तापून गेलेलं आहे छान असं, त्याच्या खाली तवा ठेवलेला आहे आणि थोडंसं आपण इथे तेल लावून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण याच्यावर थोडंसं तेल लावून घेणार आहोत. सगळ्या बाजून सगळ्या याच्यावर आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण इथे सगळं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यात आपण आता इथे सगळे टाकून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. पूर्ण असे ठेवून घेतलेले आहे, ठेवून घेणार आहोत आपण. आता आपण त्याच्यावर ताट झाकून देणार आहोत थोडा वेळ आणि ताट झाकल्यानंतर बघा असं 2-3 मिनिटांनी आणि असे आपण एका चमच्याच्या साहाय्याने उलटे पालटे करून घेणार आहोत. अगदी मस्त हे बघा असे खरपूस असे आपले भाजले जाणार आहे, अगदी छान असे आणि मऊसूत होणार आहे, खायला अगदी छान असे चविष्ट आणि मऊ होणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण सगळे असे उलटे तयार करून घेतले आणि छान असे हे दोघं बाजूने शेकले गेलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे एका डिशमध्ये काढून घेतले आणि असे छान असे खरपूस असे तयार झालेले आहेत, अगदी छान खुसखुशीत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअरिंग जरूर करा.